हे सहा गट्टे आहेत. या सहा गट्ट्यामध्ये सात लाखाचा आकडा आहे. गुणिले दोन हजार करा सरासरी अप्रॉक्सिमेटली, सात लाख गुणिले दोन हजार म्हणजे एकशे चाळीस कोटीचा हा लोकसभेचा घपला त्यांनी केला. साहजिकच आहे, दहा वर्षाचं नेतं जे नातं हे आपण बॉसिंगिरीमध्ये कधी नाही गाजवलं. तुम्ही आम्ही एका मित्रत्वाच्या नात्याने ह्या कोकणमध्ये सामाजिक कार्य घडवून आणण्याचा प्रयत्न केला, समाजाच्या प्रत्येक तळागाळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि लोकांचं सुद्धा तेवढंच प्रेम. आणि म्हणून बऱ्याच वेळेला की राजकारणामध्ये कपटनीतीला काही काही वेळेला विजय प्राप्त होतो, तसे ते कपटनीतीने मिळवलेला तो विजय आहे. म्हणजे ज्याच्या नावाची घोषणा सुद्धा काही दिवसामध्ये होते त्याने त्या प्रचाराच्या भानगडीत तो पडलाच नाही, कामं तर करायची गरज नाही. पण त्याने नाडी नाडी ओळखली की मग काय करायचं, चला पैसा फेको तमाशा देखो. आणि पैशाचा वारेमाप पैशाचा वारेमाप वापर एवढा केला की दोन दिवस अगोदर मला एका ज्येष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी पण सांगितलं होतं की जवळजवळ सात लाख सेवन नाही सात लाख मतदारांना वन टू वन पैसे दिले गेलेले आहेत, सात लाख. आणि त्याने हे सांगितलेलं होतं त्यांच्या पदाधिकाऱ्यांना आधी, म्हणजे पोलिंग एजंटच्या अगोदर, हे सहा गट्टे आहेत, या सहा गट्ट्यामध्ये सात लाखाचा आकडा आहे. गुणिले दोन हजार करा सरासरी अप्रॉक्सिमेटली, सात लाख गुणिले दोन हजार म्हणजे एकशे चाळीस कोटीचा हा लोकसभेचा घपला त्यांनी केला. दुर्दैवाने ज्या गावामध्ये कार्यकर्ते जागृत होते ते गाव वाचले आणि ज्या गावातले कार्यकर्ते बिनधास्त राहिले, विजय होणारच आपला, बेफिकिरी थोडीशी दाखवली, ते बिचारे फसले. मग अशी प्रशांतजी तुम्ही सांगितलं ते खरं आहे, थोडा पदाधिकाऱ्यांचा समन्वय थोडासा जरी कमी झाला तर तो कसा आपल्या मुळावर येऊन पडतो त्याचं उत्तम असं उदाहरण आहे. काही जण म्हणजे असं काही ठिकाणी त्यांच्या पैसे रोखायचा प्रयत्न झाला, वेंगुर्ल्याला झाला, फोंड्याला झाला, राजापूरला झाला, पण हा प्रकार जर संपूर्ण लोकसभा मतदारसंघात झाला असता तर कदाचित ते पैसे वाटप थांबले पण गेले असते आणि त्याच्यावर प्रतिबंध पण आला असता. पण लोकांनी आपल्याला पण वेळ बनवलं, पैसे घेतले आम्ही बिनधास्त घेतले, पण मग तुम्हाला देणार, असे जवळजवळ ऐंशी टक्के तर लोक सांगतच होते काय काय वेळेला. आपणही विश्वास ठेवला, पण नंतर त्यांना हे कळलं की पैसे घेताना माझा मोबाईल नंबर पुढे लिहून घेतलेला आहे, काही ठिकाणी माझी सही पण घेतलेली आहे, काही ठिकाणी फोटो फोटो सुद्धा काढलेला आहे. मग उद्या पैसे घेतले आणि मी जर सिद्ध नाही झालं पैसे मतदान दिल्याचं तरी माझा कोतळा बाहेर काढतील. मग भले देवाला नमस्कार नाही केला तरी चालेल, पण त्या राक्षसाला पहिला आधी भागवूया असं गणित करून त्यांनी ते हैवानाला मतदान देऊन टाकलं. काय काय गाव एवढे एवढे धुतले गेले, एवढे धुतले गेले, विचारच करू शकत नाही. पण तरीही या भारत मातेचे काही सुपुत्र असे आहेत, खास करून मुस्लिम मोहल्ले, ख्रिश्चन मोहल्ले, बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे बौद्ध समाज, ह्या अनेकांनी सुद्धा भारत भारताचं संविधान अबाधित ठेवण्यासाठी त्यांनी मतदान केलं आणि आपण बेफिकर वृत्तीने इकडे तिकडे फिरत राहिलो आणि आपण फसलो गेलो. तरी सुद्धा.